प्रश्न विचारते आणि काय सांगता येत नाही. अतुल थोरात दादा, श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. लाईक डन करा. चॅनलवरती कोणी नवीन सबस्क्राईब करा. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हो नका बोलू. मी रागूनमध्ये आहे, गाऊनमध्ये. हा हा ओके ओके. चहा पिऊन घ्या, नाहीतर याकडे चहा प्यायला ओळख देत नाही नाही नाही. हॅलो सिस्टर उर्वशी दादा नमस्कार. उर्वशी धीरज दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सोळा लाईक डन कंप्लीट झाले. चौघांनी लाईक डन करा, म्हणजे वीस कंप्लीट होतील. माझी अशी अपेक्षा वाढतच जाईन. <laughs> जवळ लाईव्ह चालू आहे तवर अपेक्षा वाढत जाईन माझी. अरे देवा, कसले प्रश्न विचारतात एका लेडीजला. तिने लाईव्ह यावं की नाही प्रश्न पडतोय काही लेडीज ना. कृपया चांगली कमेंट करा. Thank you, धन्यवाद. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. लाईक डन करा. चॅनलवरती कोणी like, share, comment, super chat करू शकता. सर्वांना जय श्री Swami Samarth. Like, share, comment, super chat, super sticker टाकू शकता. सर्वांना जय श्री स्वामी समर्थ. सर्वांना जय श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक डन करा. सर्वांनी लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. बरं जातो, बाय. तुमच्या लाईव्हला बोर होत आहे. ओके ओके, चालन चालन दादा, बाय. तुमचा मौल्यवान वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. हाय सर्वांना नमस्कार. जय श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा सर्वांनी. सर्वांना जय श्री स्वामी समर्थ. काय झालं ताई? रामदास दादा, काय नाही झालं. कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा. तर आहे ना, सोळा लाईक डन झालेत. अजून चौघांनी लाईक डन करा, म्हणजे वीस कंप्लीट होतील. आमचा वेळ तर मौल्यवान नाही ओ. तुम्ही असेच आहोत रिकामी, आम्हाला काहीच कामधंदा नाही. हो का? पाखरू वाजत आहे. अनिल चव्हाण दादा नमस्कार. दादा हे हो का, असं आहे होय. अनिल चव्हाण दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा सर्वांनी, लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना जय श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांनी लाईक, शेअर, कमेंट कमेंट करा. Like, share, comment, super sticker टाकू शकता. सर्वांना जय श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा.
अनिल चव्हाण दादा नमस्कार. मीच आजाद केलं हो पाखराला. हो का? पाऊस आहे का ताई? नाही दादा, तसं आभाळ वगैरे येत आहे दोन चार दिवस, त्याच्यामुळे थंडी वाजत नाही. बघा मस्त अशी कसली भारी वांगी लागली ती. हो का, दाखवते वांगी मस्त अशी दाखवत दिसतेत का वांगी? हो का, छान अशी वांगी दिसतात का कॅमेऱ्यात? हो का, मस्त अशी वांगी लागली. तर संध्याकाळी ह्याचं कालून होणार आहे वांग्याचं छानपैकी गुरुवारचं. आमच्या जाळ्यात खूप पाकतात, पण काही भाकरी असे असतात ते आपल्या मनापासून जीव लावतात आणि आज ह्याच्या होत नाही होतात. हो का? तर प्लीज सर्वांनी कमेंट्स करा, लाईक डन करा. अनिल चव्हाण तू कुठून आहेस बाबा, सांग ना कुठून आहेस तू, सांग, कमेंट कर. सांग बाबा तू कुठून आहेस. मने राजुरी कुठे आहे? काय विशेष आहे? तर विशेष.